नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत अय्यंगार बेकरी स्टाईल स्पेशल रवा केक, जो बघा मी बनवलेला आहे, खूप सुंदर झाला आहे. तर त्यासाठी आपल्याला एक कप रवा लागणार आहे, अर्धा कप दही लागणार आहे, एक मोठा चमचा तूप लागणार आहे आणि पाऊण कप पिठी साखर जी मी घरी दळलेली आहे आणि अर्धा पाऊण कप दूध लागणार आहे. जर तुमच्याकडे बटर असेल तर तुम्ही बटर पण वापरू शकताय तुपाच्या जाग्याला. माझ्याकडं नव्हतं सो मी तूपच वापरले. आणि एक मोठा चमचा गोड तेल, इसेन्स टाकले मी थोडंसं. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही वेलची टाकली साखर वाटताना तरी चालेल. हे सर्व मिश्रण एक जीव करून घ्यायचं. मी थोडासा येलो येलोइश दिसण्यासाठी थोडासा येलो दोन तीन ड्रॉप टाकलेत येलो कलरचे. हे सर्व एकजीव करायचं आणि दहा मिनटासाठी झाकून ठेवायचं. आणि मी एका मोठ्या पातेल्यात मोठं मीठ घेतलेलं आहे, माझ्याकडं ओव्हन नाही आहे त्यामुळं. आणि ते गरम करायला ठेवलं आहे मी, मीठ गरम करायचं आणि पातेलं पण. आता आपण बघू शकतोय दहा मिनटानंतर रवा चांगला फुललेला आहे. त्याच्यात एक चमचाभर मैदा घालायचा, एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आणि एक चमचाभर बेकिंग पावडर घालायची. आणि तुमच्याकडं केकचं हे पॉट असेल तर त्याला तूप लावून घ्यायचं आणि बटर पेपर टाकायचा त्याच्यात. नसेल तर मैदा भुरभुरून घेतला तरी चालेल, काहीच हरकत नाही. मी बटर पेपर माझ्याकडं आहे त्यामुळं मी टाकलाय. तुमच्याकडे चेरी असेल तर चेरी पण टाकू शकताय. अजून वरती थोडीशी मुलांना आवडते म्हणून वरती अजून तुमच्याकडे गार्निशिंगचे काही सामान असेल तर ते पण तुम्ही टाकू शकताय. जसे मी ते गोल्डन बॉल टाकलेत नंतर भरल्यानंतर. आता हे सगळं मिश्रण आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत केक टिनमध्ये. खूप सुंदर असा हा रवा केक होतोय घरच्या घरी. हे टॅप करून घ्यायचं चांगलं, म्हणजे त्याच्यात बबल उरणार नाहीत. आणि आपलं पातेलं पण गरम मीठ त्यात गरम झालेलं आहे चांगलं. हे मी गोल्डन बॉल टाकले त्याच्यावरती थोडेसे.
हे काय डेकोरेशनचं सामान होतं माझ्याकडं थोडंसं केकचं. त्याच्यात आपण स्टँड ठेवायचं मिठात आणि टी केक टीन त्याच्यात ठेवून द्यायचं आहे पंधरा ते वीस मिनिटांसाठी. माझं थोडंसं हे वरचं झाकण लीक असल्यामुळं मी त्याला कणिक लावून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकताय केक एकदम छान झालेला आहे, फुललेला आहे. सुरीला अजिबात केकचं काहीच आलेलं नाही, प्लेन सुरी निघाली एकदम. तर आपण काढून घेऊन रूम टेम्परेचरला ठेवायचा थोडा वेळ. तुम्ही बघू शकताय किती छान केक झालेला आहे. आपण बाजू सगळ्या सैल करून घ्यायच्या त्याच्या, म्हणजे केक इझिली निघतो. तसाही तो सुट्टा झालेलाच आहे, खूप फुलला आहे एकदम, अजिबात पोटला चिटकलेला नाही. बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर असा केक झालेला आहे. बाहेरून केक आणून ते खूप दिवसाचे केलेले ते मुलांना देण्यापेक्षा कधी पण खायला असा केक करत जावा. तुम्ही बघू शकताय किती छान केक झालेला आहे, खूप सुंदर झालेला आहे. त्याला किती फुलावा आहे ह्याला काहीच प्रमाण राहिलेलं नाही आहे आणि सगळ्या घरातल्या वस्तू वापरूनच केक केलेला आहे. तुम्ही मुलांना घरी खायला एरवी कधी पण करू शकताय. तर अशाच माझ्या नवनवीन रेसिपी बघत जावा, करून खात जावा, कॉमेंटमध्ये मला विचारत जावा आणि लाईक सबस्क्राईब करत जावा. बघा हा केक पण तुम्ही करून खाऊन बघा घरी. तोपर्यंत thank you.